मला असं वाटतं की ज्या बातम्या समोर येत आहेत आणि त्याच्यातनं आपण काही मीडियाच्या माध्यमातून म्हणणं मांडण्याचा प्रयत्न होतोय किंवा करताय, मला असं वाटतं की या बाबतीतली पूर्ण माहिती ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल रात्री 1:30 वाजता प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका परवाच अख्ख्या महाराष्ट्राला, सगळ्या पक्षांना आणि देशांना देखील कळलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर अजून नव्यानं काही सांगावं असं मला वाटत नाही. कालची चर्चा ही सकारात्मक आहे. पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही कालावधीमध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु जे काही वाटप झालं, हे खातं याला मिळालं, ते खातं त्याला मिळालं, म्हणजे खाती वाटप पण तुम्ही करून टाकलेलं आहे. तर मला असं वाटतं की तशी चर्चा तिथं झालेली नसावी आणि चुकीचं कुठं रेकॉर्डवर राहू नये. परंतु माननीय शिंदे साहेबांना सन्मानपूर्वक चर्चेला बोलवलेलं होतं, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापनेचा निर्णय हा राज्य पातळीवर होईल याची पूर्ण खात्री मला आहे.
त्यांचा एक फोटो प्रसारमाध्यमांवर फिरवला जातोय, नाराज आहेत असं दाखवलं जातं, नाराज आहेत का मुख्यमंत्री?
ते फोटोवरनं मला सध्या हल्ली लॉजिकच कळेना असं झालेलं आहे की एखादा फोटो बघून माननीय एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत, अजितदादांचा बुके देताना फोटो बघून त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे, आता माझ्या मनात नक्की काय चाललेलं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे फारच मोठं गूढ आहे आणि ते कधी गूढ उकलणार आहे ह्याच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी अमित शाह साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं, सकारात्मक वातावरण होतं. कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे, चेहऱ्यावर नाराजी नाही, हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता. म्हणून 1:30 वाजता रात्री ज्यावेळी दिल्लीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब प्रसारमाध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातनं ही चर्चा झाली आणि त्याच्यातनं पुढं आम्ही जातोय. आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ. त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं, काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी लागणार आहे.
आज महायुतीची बैठक होती, परंतु ती रद्द झाल्याचं समजतंय.
नाही, बैठक होती, बैठक होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं केंद्रीय नेतृत्व आणि आमचे तिन्ही नेते ठरवणार आहेत. त्याच्यामुळं बैठक होईल की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करण्यापेक्षा आपल्याला निर्णय अपेक्षित आहे आणि तो निर्णय लवकरात लवकर होईल.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यासाठी तयार आहेत का? केंद्रीय नेतृत्वाने त्यांची काही या बाबतीत मनधरणी केली आहे का की तुम्ही स्वीकारा म्हणून? कारण शिंदे साहेब म्हणाले होते की जे केंद्रीय नेतृत्व ठरवतील तो निर्णय मान्य असेल, तर उपमुख्यमंत्री पदाच्या
पण जे जे केंद्रीय नेतृत्वानं ठरवलेलं असेल ते शिंदे साहेबांना माहीत असेल आणि शिंदे साहेबांच्या मनातलं काय ते केंद्रीय नेतृत्वाला माहिती असेल.
आज आमचा पक्ष shivsena हा स्वतंत्र आहे, धनुष्यबाण निशाणी आमची आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब अमित शाह साहेबांचे जे काय बोलले असतील, अमित शाह साहेब शिंदे साहेबांचे जे काय बोलले असतील, हे सगळंच प्रसारमाध्यमाला यावं असं मला वाटत नाही.
उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार आहेत का?
मी तेच सांगितलं ना, आम्ही आमच्या पक्षाचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब तो निर्णय घेतील. परंतु आमची प्रामाणिकपणानं प्रत्येकाची भावना आहे की शिंदे साहेबांनी पूर्ण सरकारमध्ये राहावं, त्यांनी सरकारमध्ये काम करावं आणि सरकारला एकत्रपणानं पुढे घेऊन जावं. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो, काल देखील मोठ्या मनानं त्यांनी दिल्लीमध्ये सांगितलं की मी पदापेक्षा मी लाडका भाऊ झालो याचं मला समाधान आहे.
होणार अशी चर्चा सुरू आहे.
नाही नाही, याच्यामध्ये काही तथ्य नाही. मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन व्हायला आलं आणि निवडणुका आलं की सूत्रांची संख्या देखील फटाफट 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 वाढते, त्याच्यामुळं असं काही नाही. मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आता माझंच असं नाव, अनेकांची नावं आली, पण अनेकांच्या नावाला जर विचारलं तर आमची पहिली पसंती आणि पहिलं नेतृत्व कोणी करावं तर ते आमच्या नेत्यानंच करावं, एकनाथ शिंदे साहेबांनीच करावं, ही आमची स्पष्टपणाची भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही मनामध्ये किंतु परंतु नाही.
लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये नवीन गोष्टी काही समोर येतात, काही बदल केले जाणार आहेत, स्कॅनर लावले जाणार आहेत, काही नवीन नियम जे आहेत ते लावले जाण्याची शक्यता आहे. एका घरात दोन महिलांच्या व्यतिरिक्त तर कोणाला दिलं जाणार नाही, अशी काही नवीन नियमावली येते का? कारण रक्कम वाढवून देतोय, ताण पडणार आहे.
नाही, ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे. नवीन सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी आपण ड्रास्टिक चेंजेस करणार आहोत अशातला अजिबात भाग नाही. ती नियमावली आहे आणि सरकार अजून स्थापन व्हायचं आहे, शपथविधी व्हायची आहे, त्याच्यामुळे ताबडतोब चेंज होणार आहे. ही बातमी कुठून आली मला माहीत नाही, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही आहेत. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत, त्याच्यामध्ये बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
चालू राहणार आहे.
इतकं
अजितदादा मुख्यमंत्री झाले, अजितदादा मुख्यमंत्री झाल्यास मग इतकं.
इतकं बहुमत मिळालेलं आहे तुम्हाला, तरी देखील असं एक समजलं की इतकं बहुमत मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितलं आहे की माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही मुख्यमंत्रीपद निवडा, तरी देखील अद्याप सरकार का स्थापन होत नाही, इतके दिवस होत आहेत, काय कारण काय नेमकं?
मी सकाळीच एक सुधीर मुनगंटीवार साहेबांची स्टेटमेंट ऐकली, त्याच्यामध्ये त्यांनी स्टॅटिस्टिक दिलेलं आहे की 2004ला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, 2009ला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, 2014ला किती झालं, 2019ला तर आम्ही रेकॉर्डच केलं, त्या रेकॉर्डवर कोण बोलतच नाही.
म्हणजे मला असं वाटतं की ते जे मी ऐकलं 2004ला काहीतरी 14-15 दिवस झाले होते, त्याच्यानंतर 2009ला काहीतरी 11 दिवस झाले होते आणि 2019ला तर काय आम्ही 1.5 महिनाच बॅटिंग केली सगळ्यांनी. त्यामुळे त्याच्यावर कोण चर्चा करत नाही, त्याच्यावर बोलत नाही. पण त्यांचेच नेते असं सांगतात की 6 दिवस झाले तरी सरकार स्थापन होत नाही, पण तुमच्या कालावधीमध्ये 35-36 दिवस सरकार स्थापन झालं नव्हतं. ह्या देखील गोष्टी आहेत ना. त्याच्यामुळे सरकार स्थापन करायला कुठचाही अडसर नाही हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. भाजपानं, भारतीय जनता पार्टीनं देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांच्या नेत्याची निवड येत्या 2 दिवसामध्ये होईल आणि ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी संपल्यानंतर सरकार स्थापन होईल.
म्हणजे बैठक असताना का याची महायुतीची बैठक ठरली असताना पूर्ण राजकारण एकनाथ शिंदेच्या भोवती फिरत असताना अचानक एकनाथ शिंदे गावाला निघतात, त्यामुळे नाराज आहे त्या बातमीला दुजोरा, अचानक
गृह खात्यावर काही वाद आहे का? गृह खात्यावर
नाही हो, मी आता खरं सांगू का रेकॉर्डवर?
गावाला जाण्याचं कारण दोन.
खरं सांगू, मी तुम्हाला हे मानाल न मानाल, काल सुद्धा ते ज्यावेळी दिल्लीला आले कुठेही ते नाराज नाही आहेत, परंतु त्यांची तब्येत जी आहे, त्यांना ताप देखील काल होता, त्यांना सर्दी देखील झालेली आहे आणि असं असताना आपण ते नाराज आहेत म्हणून दऱ्याला गेले असं सांगणं हे फार चुकीचं ठरू शकतं. मला असं वाटतं की त्यांनी एका वाक्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रासमोर आणलं की मी नाराज होऊन रडणारा नाही, लढणारा आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला धावपळीतनं काही आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यासाठी जर ते तिथं गेले असतील चांगल्या वातावरणामध्ये तर त्याचं ते नाराज होऊन गेले किंवा नाराज न होता गेले हे आपण प्रेडिक्शन करण्यामध्ये काही पॉईंट आहे असं मला वाटतं.
अजितदादा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यास मी स्वतः स्वागतासाठी जाईन, बुके घेऊन जाईल असं रोहित पवार म्हणतायत.
रोहित पवार म्हणतायत ना, तर मी काय म्हणू त्याच्यावर?
नाही, जितेंद्र आव्हाड
काही शक्यता?
म्हणजे मला असं वाटतं की या स्टेटमेंटवरनं रोहित पवार आणि ajitpawar यांच्यामधली दरी आता कमी व्हायला लागलेली आहे.
धक्कातंत्र काही धक्कातंत्र आहे का?
नाही, जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत वर्षावर. काय म्हणजे चालू आहे?
काय अदृश्य शक्ती काम करते का?
कुठची अदृश्य शक्ती?
अशा प्रकारे जितेंद्र आव्हाड भेटी घेत आहेत.
काय काय कारण काय कारण काय?
ज्यांचे आमदार 10 आहेत ती कशी काय अदृश्य शक्ती होऊ शकते? माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय भूमिका घेतली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
नाही, पण त्यांचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र असून सुद्धा मला वेळ देत नाही असा आरोप होता यापूर्वी.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.
नाना पटोले म्हणतात की ज्या दिवशी मतदान झालं, उशिरा जी मतं झाली ती दुसऱ्या दिवशी 9,99,000 मतांची वाढ ही दुसऱ्या दिवशी जाहीर केली, म्हणजे हे सगळं सेटिंग आणि योग्य पद्धतीने मॅनेज होतं असं नाना पटोले.
एक पहिली गोष्ट, आम्ही जेव्हा फॉर्म भरतो ना, ते कदाचित कोण वाचत नसेल, त्याच्यामध्ये नियम लिहिलेला आहे की जर EVM मशीनच्या बाबतीमध्ये काही शंका असेल तर 45,000 रुपये भरावे आणि रँडमली चेक करावं ना.
कदाचित काही लोकांना आलेलं अपयश झाकण्यासाठी हे चाललेलं आहे. मला आठवतं की 2019ला sharadpawar साहेबांनी याच मशीनवर एक स्टेटमेंट दिलेलं होतं की EVMवर आक्षेप घेणं म्हणजे आपण केलेल्या कामाचं मोजमाप होत नाही. आजच मी ते वाचलं. त्याच्यामुळे sharadpawar साहेबांची ही भूमिका आहे. आता त्याच्यामध्ये जर संधी आहे की तुम्ही पैसे भरा आणि त्याचं काय ते मोजणी परत करा, तर करा ना त्याच्यामध्ये.
पण निर्मला सीतारामन म्हणजे केंद्रीय मंत्री आहेत निर्मला सीतारामन, एक मिनिट.
नाना पटोले यांनी अजून एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की ज्या वेळेला अशा पद्धतीनं सर्व
गृह खात्यावर काही वाद आहे का? तुम्ही पण मागणी केली होती अशी चर्चा आहे गृह खात्यावर.
काय काय
गृह खाते होते, गृहमंत्री खातं.
वाद कुठं आहे मला तेच कळत नाही. वाद कुठंच वाद नाही. तुमच्या लक्षात येईल 2-3 दिवसामध्ये कुठेही वाद नाही, कुठेही वाद नव्हता, भविष्यामध्ये देखील होणार नाही. अशा पद्धतीचे निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
ईव्हीएमच्या बाबतीत
नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला ईव्हीएम मशीन्सवरती विश्वास आहे, परंतु जे निवडणूक आयोगाचे कर्मचारी आहेत, निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करते त्याबद्दल प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलेलं आहे व्यवस्थेवर,
व्यवस्थेवर, निवडणूक व्यवस्थेवर.
मला असं वाटतं की आपण देखील सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, बरोबर ना? मतदान केल्यानंतर बटन दाबल्यानंतर बीप वाजतो आणि डाव्या हाताला एक स्लिप आपल्याला बघायला मिळते, हे तर आहे. मग अजून ती पारदर्शकता काय असावी?
नाही नाही नाही, जे 5 नंतरचं जे वाढलेलं मतदान आहे त्या संदर्भात त्यांनी प्रश्न
संध्याकाळची टक्केवारी.
नाही, मी मॅडमनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं की EVM मशीनवर आमचा आक्षेप नाही, मग आक्षेप आहे कशावर?
उपस्थित केला आहे की
कर्मचाऱ्यांवर, व्यवस्थेवर.
व्यवस्थेवर जी जी मतदान वाढलेलं आहे.
स्वतः ज्यावेळी पराभवाला आपण सामोरं जातो त्यावेळी स्वतःची मानसिकता हे पराभव स्वीकारण्याची असली पाहिजे. दुर्दैवानं पराभव झाला की ती यंत्रणा योग्य नाही, ते कर्मचारी अयोग्य आहे, ते यंत्रणेवर काम करणारे कर्मचारी अयोग्य आहेत, हे सारखं सारखं सांगून उपयोगाचं नाही. शेवटी आपण पण आत्मचिंतन करणार आहोत की नाही, आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही. मला सांगा की दोन भाऊ लढले, एक धीरज देशमुख साहेब लढले आणि एक अमित देशमुख साहेब लढले. जर EVM मध्ये काहीतरी घोटाळा करून करायचं असतं तर मग एक भाऊ निवडून आला आणि एक भाऊ कसा काय पराभूत झाला, याचं उत्तर देखील दिलं पाहिजे. त्याच्यामुळे असं काही होत नाही. मला असं वाटतं की ही आपण आपल्या नेतृत्वाखाली आलेलं अपयश झाकण्याचा एक पर्याय काढलेला आहे. 45,000 रुपये की 50,000 रुपये भरून EVM randomly check केलं जातं, तसं त्यांनी करावं.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.